हाय फुडी, कशा आहात? MH foodie महाराष्ट्राची खाद्य संस्कृती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे शिवराज ढाबा कराडकर स्पेशल अख्खा मसूर या ठिकाणी, बेलापूर या ठिकाणी आहे. अख्खा मसूरसाठी खूपच स्पेशल ठिकाण आहे हे शिवराज ढाबा. तर आपण बोलूया त्यांच्या ओनरशी, कशा आहे त्यांची प्रोसेस, सिटिंग कशी आहे, सिटिंगची अरेंजमेंट, किचनमध्ये कसं त्यांचं कामकाज चालतं, कसा बनतो त्यांचा अख्खा मसूर, पूर्ण जाणून घेऊया. चला या. त्यांचे ओनर सर, प्रथमतः आपलं नाव सांगा आणि आपला शिवराज ढाबाचा प्रवास कसा सुरू झाला डिटेल जरा सांगा.
अमोल कदम. शिवराज ढाब्याचा प्रवास चालू झाला इथला मुंबईतला 2019ला, लॉकडाऊनच्या अगोदर 2 महिने.
अच्छा, ओके. कसा आहे रिस्पॉन्स आणि काय आपली स्पेशालिटी?
एक खूप छान आहे रिस्पॉन्स, मुंबईकरांनी चांगला प्रतिसाद दिला.
अच्छा, ओके.
स्पेशालिटी आमची अख्खा मसूर बैंगन स्पेशल कराडचा.
अख्खा मसूर स्पेशल कराड, अख्खा मसूर कराड फेमस त्याच्या नावामध्येच आणि त्याच्याचप्रमाणे या ठिकाणी मुंबईमध्ये दुसऱ्या कुठे ठिकाणी
हो, नाही नाही, आत्ता तर इथेच आहे, भविष्यात होईल.
भविष्याचं काय सांगू, पण आता एकमेव ठिकाण आहे 2021 पासून आपलंच या ठिकाणी एकमेव ब्रांच आहे या ठिकाणी बेलापूर या ठिकाणी कराड स्पेशल अख्खा मसूर शिवराज ढाबा.
हो.
तर आपण बघूया त्यांची किचनमध्ये कशी असते प्रोसेस आणि जाणून घेऊया अख्खा मसूर स्पेशल कसा बनतो. नमस्ते उस्ताद, तुमचं नाव काय?
अविनाश दबडे.
ओके, आपली प्रोसेस जरा सांगा कसं बनतो ते अख्खा मसूर.
हे आपले मसूर आहे. पहिला कांदा टाकायचा, तेल टाकायचं, जिरा हलवायचा, बारीक कांदा तर ठेवायचं, मसूर टाकायचा, पाणी टाकायचं, मसाला टाकायचा, परत
अच्छा, ओके, हा, ओके. मग परत मग मसूर टाकायचा, हा, मसाले टाकायचे. आपले सिक्रेटचे मसाले आहेत कराड स्पेशलचे, अख्खा मसूर शिवराज ढाब्याचे ते मसाले टाकायचे आणि प्रोसेस 45 मिनिटं ही कंटिन्यू प्रोसेस चालू राहते.
हा हा काढ, हा चालू थंड तर ठेवायचं चालू मशीन, गॅस बंद करायचा,
आणि ह्याच्यानंतर मग दुसरे बनवण्याची प्रोसेस पुढे वेगळी असते.
परत का परत बनवायचं असते ते काढायचा, दुसरा टाकायचा, हा तडका द्यायचा,
हा, परत तडका द्यायचा का यासाठी? तडका द्यायचा म्हणजे ऑर्डरच्या टायमिंगला कसा बनता आपल्याला बघूया आपण नेक्स्ट टाइम.
हा
म्हणजे हे बनवून झाल्यानंतर परत तडका द्यायचा. इकडे दाखवा. तर ही आहे आपली अख्खा मसूरची ग्रेव्ही बनलेली. ग्रेव्ही बनण्याची प्रोसेस आपण बघितली कशी असते. आता ह्या ग्रेव्हीतून उस्ताद तडका मारतायत.
तडका तडका
आता तडका मारण्याची प्रोसेस आपण बघूया कशी आहे. सूर्यफूलचे सम्राटचे एक नंबर तेल वापरले जाते बघा या ठिकाणी. म्हणजे कुठल्याही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज केली जात नाही, हायजीन प्रकारे व्यवस्थित मेंटेन करून. आणि MH food diary चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ आपला चॅनल घेऊन येतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. या ठिकाणी चालू आहे तडका मारण्याची प्रोसेस.
पहिला जिरा, जिरा, हा
आता पहिले याच्यामध्ये जिरा लागतो. आता गरम तेल झालेलं आहे, याच्यामध्ये जिरा टाकला. जिरा तडका झाल्यानंतर आता याच्यामध्ये मिरची टाकायची.
मिरची,
ओके, अशी बारीक चिरलेली मिरची बघा किती छान अशी प्रोसेस आहे. असं आहे सर, ठीक आहे. आता याच्यामध्ये काय ऍड होणार?
कांदा, कांदा
कांदा. ओके, बारीक चिरलेला कांदा.
बारीक चिरलेला कांदा,
सर असं जरा असं मस्तपैकी तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं हे. अजून याच्यामध्ये काय ऍड होतं का?
मिरची होती, मिरची पावडर,
हा, ओके, मिरची पावडर ऍड होणार. बघा किती छान प्रोसेस आहे, खूपच छान टेस्ट आहे या ठिकाणी. हा, आता काय ऍड होणार याच्यामध्ये?
मिरची पावडर
मिरची पावडर, लाल तिखट पावडर. ओके, लाल तिखट पावडर याच्यामध्ये ऍड झालेलं आहे. ती पण छान अशी तेलामध्ये भाजून घ्यायची. छान असा कलर आलेला आहे तडक्याला. खूप छान सुंदर अशी प्रोसेस आहे अख्खा मसूर बनवण्याची. आता हा तडका तयार झालेला, आता ह्याच्यामध्ये ऍड होणार.
घेऊ.
ठीक आहे, आता ही प्रोसेस बघा. हा अख्खा मसूर ग्रेव्ही बनवलेली आहे, याच्यामध्ये हा तडका टाकला आहे. हा किती किलो अख्खा मसूर आहे तरी? हा 7 किलो अख्खा मसूर आहे, त्याच्यामध्ये हा तडका टाकला.
7 किलो आहे.
आता ह्याला किती वेळ असंच फिरवायचं?
थंड होतो, थंड झाले की बंद करायचं.
थंड झाली की बंद करा. अच्छा, खालून आता, अच्छा, आता खालचा गॅस बंद आहे, थंड झाले की बंद करायचं आणि परत डायरेक्ट हे सर्व करायसाठी रेडी झालं.
आता हे गरम आहे, थंड झाले की बंद करायचं. बंद, गॅस बंद आहे. रेडी.
ओके, एकदम मस्त अशी प्रोसेस आहे या ठिकाणी अख्खा मसूर बनवण्याची. तडका मारून आता हा अख्खा मसूर रेडी आहे. रोटी कशी बनते त्याची. नाव काय तुमचं?
सनी.
सनी. तरी आपण किती वर्ष झाले रोट्या बनवतात?
8 वर्ष झाले.
8 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे यांना रोटी बनवण्याचा. रोटी बनवण्याचा स्पीड बघा त्यांचा, आणि रोटी कशा मस्त एकदम बनल्या जातात. रोटी बनवण्याच्या स्पीडने तुमच्या लक्षात आला असेल, खूप छान अशी कडक आणि क्रंची स्मूथ अशी रोटी बनते या ठिकाणी. रोटीची साईज सुद्धा तुमच्या लक्षात आली असेल, किती खूप मोठी रोटी आहे या ठिकाणी. किती प्राइस राहते रोटीची? 22 रुपये. 22 रुपयामध्ये खूपच छान मोठी साईज मध्ये रोटी आहे, क्वालिटी खूप छान. बत्तर रोटी 32 रुपये. खूप छान रोटी आहे. दिवसाच्या किती रोट्या जातात तरी?
तरी 2-1 हजार जातात.
2-1 हजार रोट्या या ठिकाणी जातात. खूप छान आणि सुंदर प्रोसेस आहे. सर, प्रथमतः आपलं नाव सांगा आणि आपण कुठून आलात अख्खा मसूर नेण्यासाठी?
माझं नाव समीर माखेचा, मी पनवेलवरनं आलो आहे.
अच्छा,
आणि हे कराड शिवराज ढाब्याचा अख्खा मसूर हे माझ्या घरातल्या सर्व मेंबरांना इतकं आवडतं का आठवड्यातनं 3 वेळा मला इथे यावं लागतं आणि मी हे घेऊन जातो.
ओके, अच्छा, अरे वा वा,
आणि हे खाल्ल्यानंतर कुठल्याही प्रकारची ॲसिडिटी, हॉटेलचा जेवून लोकांना ॲसिडिटीचा त्रास होतो, इथलं कुठलंही जेवण जेवल्यानंतर ॲसिडिटीचा बिलकुल त्रास होत नाही.
अच्छा, ओके, ॲसिडिटी, हां, जळजळत नाही, ॲसिडिटी नाही, काही नाही. आणि तुम्ही पनवेलवरून आलात, एक नंबर.
पनवेलवरनं आलो आणि नेहमी येतो.
अरे okay, thank you.
Thank you sir.
Sir, कशा आहे टेस्ट, काय सांगता शिवराज ढाबाबद्दल?
टेस्ट एक नंबरच आहे. अख्खा मसूर आणि पनीर मसाला आम्ही मागवला.
अच्छा,
दोन्हीचे पण टेस्ट एक नंबर आहे.
आणि व्ह्युअर्सना काय सांगताल तुम्ही, रिकमेंड कसं करताल?
तुम्ही अवश्य भेट द्या इथे.
अच्छा,
टेस्टला एक नंबर आहे हॉटेल.
एक नंबर आहे. Thank you.
Sir, काय नाव तुमचं?
ज्ञानदेव जाधव.
कशा आहे टेस्ट अख्खा मसूरची?
भारी टेस्ट आहे.
अख्खा मसूर शिवराज ढाबा कराड स्पेशल. कराड सारखे सेम टेस्ट या ठिकाणी बेलापूरमध्ये टेस्ट आहे ना? या ठिकाणी सेम टेस्ट, एक नंबर.
कराडसारखी, सेम कराडसारखी.
Thank you. प्रथमतः आपलं नाव सांगा.
चिराग कुलकर्णी.
ओके, कशा आहे टेस्ट?
जबरदस्त आहे.
काय घेतलं आपण खायला?
अख्खा मसुरा आणि काजू करी.
काय सांगताल व्ह्युअर्सना, कशी आहे टेस्ट आणि शिवराज?
जबरदस्त, काटाकीर.
5 पैकी 5 फुल.
5 पैकी 5, 10.
आणि सेम कराडचीच टेस्ट या ठिकाणी आहे.
Same same same.
Okay, thank you. चालू केलं. नाव काय तुमचं भाऊ?
आमचा ओमकार खोत.
अच्छा, कसं आहे टेस्ट?
टेस्ट भारी वाटली.
काय सांगताल व्ह्युअर्सना, कसं रिकमेंड करताल?
चांगलं जेवण, अक्का मसूर खाल्लं, भारी वाटलं खायला.
अच्छा, अख्खा मसूर, अख्खा मसूर एक नंबर टेस्ट. तुम्ही काय सांगताल?
छान आहे जेवण, छान.
छान टेस्ट आहे.
त्यांनी पण त्यांना आवडली भाजी ना त्यांनी.
एकदम मस्त वाटलं जेवण.
आवडलं तुला अख्खा मसूर?
हां.
म्हणजे हे चायनीज विनीज खाण्यापेक्षा अख्खा मसूर एक नंबर टेस्ट ना, खूप आवडली ना?
हां. हां.
ताई, तुमचं नाव काय?
अपूर्वा.
कशा आहे टेस्ट अख्खा मसूरची?
खूप मस्त आहे. आम्ही ॲक्च्युली कराडचेच आहे आम्ही, तर तिकडे तिथून स्टार्ट केलं आणि मग इकडे पण आलं तर बेस्ट आहे.
ओके, अच्छा, म्हणजे कराडचेच प्रॉपर आहे तुम्ही.
हां. हां, कराडमध्ये शिव, हां, सेम टेस्ट आहे, काही फरक येस येस येस, खूप मस्त आहे.
कराडमध्ये सुद्धा तुम्ही अख्खा मसूर सेम टेस्ट आहे, काही फरक नाहीये. सेम टेस्ट, कराडची चव या ठिकाणी नवी मुंबई बेलापूरमध्ये.
हो हो हो, thank you.
Thank you. हो, तुमचं नाव काय?
माझं नाव सागर, सागर चव्हाण.
ओके, कशी आहे टेस्ट?
टेस्ट आम्ही पहिल्यांदा आलो, पण टेस्ट थोडी चांगली वाटली. हो हो हो, एक नंबर.
चांगली वाटली ना? फर्स्ट टाइमच आलात, आवडली टेस्ट एक नंबर. कराड स्पेशल शिवराज ढाबा अख्खा मसूर, एक नंबर टेस्ट.
अख्खा मसूर, येस, एक नंबर Taste.
Thank you. तर आपण टेस्ट करूया आता शिवराज ढाबा कराड स्पेशल अख्खा मसूर. टेस्ट करून बघूया कशी आहे त्यांची टेस्ट. मटका दही यांची स्पेशालिटी आहे एक, मटका दही. स्मूथ एकदम, तोंडात गेल्यानंतर एकदम विरघळणार असा अख्खा मसूर खूपच छान टेस्टी आहे. मी नक्की रिकमेंड करेल या ठिकाणी येऊन याचा आनंद घ्या. बेलापूर या ठिकाणी शिवराज ढाबा अख्खा मसूर, कराड स्पेशल अख्खा मसूर, खूपच छान टेस्ट आहे. खूप अशी छान टेस्ट आहे याची. आता आपण टेस्ट करूया त्यांची अजून एक स्पेशल डिश आहे दुसरी, पनीर मसाला. गरमागरम पनीर मसाला टेस्ट करून बघूया. खूप छान अशी थिक ग्रेव्ही आहे.
पनीर मसालासुद्धा एकच नंबर टेस्ट आहे, एक नंबर टेस्ट आहे. नक्की येऊन या ठिकाणी येऊन याचा आनंद घ्या. दह्याबरोबर अख्खा मसूरची टेस्ट ना खूपच छान आहे. मी हायली रिकमेंड करेल, अख्खा मसूर येऊन ह्या ठिकाणी नक्की याचा आनंद घ्या. खूप छान टेस्ट आहे. आणि त्यांचं आहे चहा स्पेशल. गरमीचा सीझन चालू आहे, गरमीमध्ये असं चहा खूपच छान आहे, खूप छान टेस्ट. तर आनंद घेतो मी अख्खा मसूरचा. तर भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. MH food diary, महाराष्ट्राची खाद्य संस्कृती. चला, फूडला एन्जॉय करू.